भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
राज ठाकरे यांनी खालापूर टोलनाक्यावर अधिकाऱ्यांना ठाकरी बाणा दाखवलाय. पिंपरी चिंचवड येथील 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटपून मनसे प्रमुख राज ठाकरे मुंबईकडे निघाले होते. यावेळी मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर मुंबईकडे येत असताना खालापूर टोलनाक्यावर वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहून राज ठाकरे थेट रस्त्यावर उतरले. राज ठाकरे यांनी टोलनाका प्रशासनाला खडेबोल सुनावत वाहन सोडण्यास भाग पाडलं आणि अनेक तासांपासून झालेली वाहतूक कोंडी सुटली. यावेळी राज ठाकरे स्वतः खालापूर टोलनाक्यावर उतरलेले पाहायला मिळाले. यावेळी खालापूर टोलनाक्यावरील वाहनांच्या रांगांमध्ये असलेल्या रुग्णवाहिकेला राज ठाकरेंनी रस्ता मोकळा करून दिला. राज ठाकरे यांनी खालापूर टोलनाक्यावर आल्यानंतर वाहनं पास करण्याचे आदेश दिले. टोलनाक्यावरील येलो लाईनच्या पुढं रांगा गेल्यास वाहनं विना टोल सोडली जातील असं आश्वासन दादा भुसे यांनी दिलं होतं. त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं राज ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केली. टोल व्यवस्थापनाकडून टोलसंबंधी नियमांचं पालन होत नसल्याचं समोर आलंय. टोल नाक्यांवर नियमांची अंमलबजावणी होत नसल्यास मनसे आक्रमक भूमिका घेईल. टोल नाक्यांवर नियमांची अंमलबजावणी होत नसल्यास मनसे आक्रमक भूमिका घेईल. राज ठाकरे एका टोलनाक्यावर उतरलेले आहेत. टोलनाका व्यवस्थापनाच्या डोक्यात प्रकाश पडावा, अन्यथा पक्ष टोलनाक्यावर उतरेल असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
बांबू लावलात ना तुमचे सगळ्यांचे बांबू लावले. माहिती का फुटबॉलचा ड्रायव्हर घेतो. बांबू लावलात ना तुमचे सगळ्यांचे बांबू लावले. माहिती का फुटबॉलचा ड्रायव्हर घेतो.
Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.